नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm. आणि मित्रांनो, आपला हा बॅच नंबर 43वा आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडं 560 मादी आहे मित्रांनो. तर 560 मादीपैकी आपल्याकडे एक 50 ते 60 नर आहे याच्यामध्ये आणि बाकी संपूर्ण मादी 500. तर ही कावेरीची मादी मित्रांनो, अंड्यासाठी एकदम एक नंबर क्वालिटी आहे. पाहू शकता तुम्ही, आज 11 दिवसाचा पक्षी आहे आणि एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीत आहे मित्रांनो. आपल्याला 600 पिल्लांची आपण ऑर्डर होती, पण आपल्याला 567 मिळाला. तर आज 11 दिवस आहे आणि 7 पक्ष्याची मॉर्टॅलिटी झाली. 560 पक्षी आहे मित्रांनो हा संपूर्ण आणि एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो, पाहू शकता. ज्यांना कोणाला अंड्यासाठी कुक्कुटपालन करायचं आहे त्यांनी संपर्क करा मित्रांनो. आपण पक्षाची विक्री चालू आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी पक्षी घेऊन जायचं आहे फार्मवर येऊन. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही. आणि पक्षी पाहू शकता, एकदम फ्रेश आणि खटाखटा आणि टकाटक पक्षी आहे. व्हिडिओ आत्ताच काढला आहे मित्रांनो. आपण एक 3:30 वाजता व्हिडिओ काढला आहे आणि तो लगेच अपलोड करतो आहे आता. आणि पहा मित्रांनो, ज्यांना छंद आहे, आवड आहे, सवड आहे त्यांनी जरूर संपर्क करा. आता 100-125 ग्रामच्या आसपास वजन आहे मित्रांनो पिल्लांचं आणि एकदम ओकेमध्ये आहेत. आता त्यांचे 2 लसीकरण झालेत आता आणि अँटीबायोटिक देऊन झाले त्यांना आणि तिसरं लसीकरण आपण त्यांना पाण्यातून देणार आहोत रविवारी. तर मित्रांनो पहा, जर कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे अशा इच्छुकांनी संपर्क करा. आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला अंड्यासाठी कुक्कुटपालन करायचं आहे, कोंबडीपालन करायचं आहे त्यांना याचा फायदा होईल. आणि आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कृपया कॉल करा. तसेच ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचं आहे. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही मित्रांनो. बरेच जण विचारतात पोच देता का, जवळजवळ तिकडे जालना, परभणी, नांदेड ह्या साईडचे बरेच फोन येतात आपल्याला की पोच देता का, तर आपण कुठेही पोच देत नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farmला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.